आज देवश्रीच्या बाबांना ना खूप छान असं सरप्राईज मिळालं, पण त्याआधी हे पोहे आणि चहा मी दादूसाठी केला होता. दादू आला होता आणि एवढी फॉर्मॅलिटी बघून ना त्याला माझ्यावर संशयच आला आणि मला म्हणे की दीदी तू नक्की हे का करते सांग मला, तू बाबांना माझं नाव तर नाही सांगणार आहे ना? म्हटलं नाही रे बाबा, काही नाही, घे गपचूप. आणि नाव सांगायची वेळ यांनीच आणली. म्हणजे हे बघा, हा ना देवश्रीला व्यवस्थित बसता येत नाही आणि हा असं हिला नाही नाही म्हटलं तरी गाडीवर घेऊन फिरतो. आणि मग हे व्हिडिओ ना मी खरं तर व्लॉगसाठी नाही तर दा- बाबांना दाखवण्यासाठीच काढले होते. आणि त्यांनी हे व्हिडिओ बघितल्यावरती जे मला अपेक्षित होतं तेच झालं. म्हणजे त्यांनी दादूला ओरडलं आणि सांगितलं पोरीला नीट घ्यायचं नाही तर हातच लावायचं नाही तिला. आणि बाबांना काय सरप्राईज मिळालं तर ते हे की आता आमचं पिल्लू हळूहळू बाबा म्हणायला लागले. आणि बघा माझा घराचा पडदा असा उघडला ना की एवढं छान व्ह्यू येतो म्हणजे बास कधी. आणि हा सनसेट मला असं वाटत होतं की बघतच राहावा, पण नंतर आठवलं की आता हे बघत राहिल्यावरती मला बाकीचे कामं करायला उशीर होईल. मग पटकन थोडीशी घाई केली आणि दिवाबत्ती केली आणि बाकीच्या कामांना सुरुवात केली. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.